इतना भी गुमा ना कर अपनी जीत पर ए बेखबर, शहर में तेरी जीत से ज्यादा मेरे हार के चर्चे है. मित्रांनो, याचं उदाहरण आहे सतेज उर्फ बंटी पाटील. मित्रांनो, बंटी पाटील जे आहेत ते काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. काँग्रेससाठी त्यांनी त्यांचं आयुष्य दिलं आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी काँग्रेससाठी पॉवर लावली, काँग्रेससाठी त्यांची स्वतःची ताकद दाखवून दिली. मित्रांनो, काँग्रेसचे कोल्हापूर महापालिकेवरती तब्बल चौतीस नगरसेवक निवडून आलेले आहेत. कोल्हापूर महापालिकेची टोटल नगरसेवकाची संख्या आहे एक्क्याऐंशी. याच्यामध्ये मित्रांनो महायुतीचे जे आहेत ते शेहेचाळीस नगरसेवक निवडून आलेले आहेत. आणि या महायुतीमध्ये कोण कोण आहे मित्रांनो, तर भारतीय जनता पार्टी ज्यांचे सव्वीस नगरसेवक निवडून आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ज्यांचे चार नगरसेवक निवडून आलेले आहेत, शिंदे शिवसेना गट ज्यांचे पंधरा नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि याच्यामध्ये मित्रांनो एक जे एस एस म्हणून पक्ष आहे त्याचे एक नगरसेवक, टोटल असा आकडा होतो शेहेचाळीस. आणि हे शेहेचाळीस नगरसेवक महायुतीचे निवडून आलेले आहेत आणि सत्ता महायुतीची आलेली आहे आणि चर्चा बंटी पाटलांची होती. मित्रांनो, असं का होतंय, काय चाललंय कोल्हापूरच्या राजकारणामध्ये, याच्याविषयी आज बोलूयात. माझं नाव आहे विकास, Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बंटी पाटील जे काँग्रेसचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि काँग्रेसला पूर्णतः कोल्हापूरमध्ये ज्या प्रकारे ताकद द्यायचं काम हे करतात, ह्यांच्यामुळं मित्रांनो काँग्रेस कोल्हापुरामध्ये टिकून आहे हे देखील लोक मानतात. कारण ज्या प्रकारे इलेक्शन्स असतील, कुठल्याही मोठमोठ्या पॉलिटिकल कार्यक्रम्स असतील, त्याच्यामध्ये ज्या प्रकारे हे स्वतःची ताकद दाखवून देतात आणि ती ताकद सिद्ध होते मित्रांनो रिझल्टच्या मार्फत. आणि या महापालिकेच्या निवडणुकीत देखील हे सिद्ध झालेलं आहे. मागच्या वेळेस खासदारकीला ह्या गोष्टी सिद्ध झाल्या मित्रांनो, मध्ये आमदारकीला थोडं काहीतरी विस्कळीत झालं, परंतु आता परत एकदा नगरसेवकाच्या इलेक्शनला, महायुतीच्या सॉरी महानगरपालिकेच्या या इलेक्शनला हे देखील सिद्ध झालेलं आहे की बंटी पाटलांची ताकद खरी काय आहे. कारण मित्रांनो, जर आपण आकडा बघितला, आकडे बोलतात पूर्णतः मित्रांनो, कुठल्याच पक्षाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एक आकडे म्हणजेच काय, भारतीय जनता पार्टीला स्वतः सेपरेट एवढे नगरसेवक निवडून आणता आले नाहीत, शिंदेच्या शिवसेनेला एवढे आणता आले नाही आहेत किंवा दुसरे जे पण पक्ष आहेत त्यांना स्वतःला त्यांचा आकडा तेवढा नाही आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष जो ठरलेला आहे कोल्हापूर महापालिकेमध्ये तो आहे काँग्रेस. रा-, काँग्रेसचे तब्बल चौतीस नगरसेवक आलेले आहेत. त्यांनी अलायन्स केलं होतं उद्धव बाळासाहेब ठाकरेसोबत, म्हणजेच त्यांचे टोटली नगरसेवक निवडून आलेले आहेत पस्तीस दो पस्तीस दोघांचे मिळून. आणि महायुतीचे जे आहेत ते सेपरेट सेपरेट लढत होते. आणि याच्यामध्ये मित्रांनो भारतीय जनता पार्टी सव्वीस, शिंदेची शिवसेना पंधरा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चार आणि जे एस एस एक असे मिळून मित्रांनो यांचे शेहेचाळीस आलेले आहेत. यांच्यातला सेपरेट कुणाचेही एवढा मोठा लेवलला आकडा गेलेला नाही आहे. त्यामुळे चर्चा कोल्हापुरांच्या प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये व्हायला लागलेली आहे की सतेज पाटलांची खरी ताकद त्यांनी टाकून दिलेली आहे. खरं बघितलं तर मित्रांनो चौतीस नगरसेवक निवडून आलं, सगळ्यात मोठा पक्ष बनणं आणि तरी देखील स्वतःची सत्ता ये न येणं याचं उदाहरण आपण ऑलरेडी बघितलेलं आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी स्वतः महाराष्ट्रामध्ये त्यांचे सगळ्यात जास्त नगरसेवक दोन हजार एकोणीस साली निवडून सॉरी आमदार निवडून आले होते आणि तरी देखील त्यांची सत्ता आली नव्हती, कारण ऑल विरुद्ध जे पार्टी होत्या त्यांनी अलायन्स केला आणि त्याच्यामध्ये त्यांचं सरकार आलं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथं कोल्हापुरामध्ये पण बघायला भेटतं मित्रांनो की बंटी पाटलांनी खूप प्रयत्न केले, जोर लावला सगळा आणि त्यामध्ये त्यांचे चौतीस उमेदवार निवडून आले आणि त्यामुळेच लोकांची चर्चा सुले सुरू आहे कोल्हापुरांच्या गल्लीगल्लीमधनं. त्यांचं कौतुक देखील केलं जातं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्र असो, पूर्ण भारत असो मित्रांनो, काँग्रेसचा डाऊनफॉल सुरू असताना स्वतःची ताकद दाखवून देणं आणि तेवढे नगरसेवक निवडून आणून देणं ही साधी गोष्ट नाही आहे. म्हणून मित्रांनो बंटी पाटलांची प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये चर्चा होती आहे. त्यामुळे मित्रांनो एकनिष्ठ एकवंत कार्यकर्ता यांना मानलं जातं. चौतीस नगरसेवक यांनी निवडून आणलेले आहेत आणि अशा काळामध्ये जिथं पूर्णतः भारतीय जनता पार्टीला सपोर्ट भेटतोय महाराष्ट्रामध्ये, प्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला ज्या प्रकारे त्यांना सपोर्ट भेटतोय, त्यांच्या योजना असतील लाडकी बहीण वगैरे ज्या आपण मोठ्या प्रमाणात योजना त्यांनी आणलेल्या आहेत, त्या योजनेमुळं त्यांना अत्यंत जास्त प्रतिसाद भेटतोय. त्यांचे नगरसेवक, त्यांचे आमदार, त्यांचे खासदार जे असे निवडून येतात ते. परंतु या सगळ्या गोष्टी असताना देखील कोल्हापुरामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने नगरसेवक निवडून आणणं ही साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळं बंटी पाटलांचं याच्यामध्ये कौतुक केलं जातं आहे मित्रांनो. आणि तरी देखील मित्रांनो महायुतीवरती सत्ता आली नाही आहे त्यांची, सॉरी महानगरपालिकेवरती सत्ता आली नाही आहे त्यांची, महायुतीची सत्ता तिथं आलेली आहे. शेहेचाळीस नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि महायुतीचा महापौर होणार आहे तिथं. आणि विरोधात मित्रांनो अक्षरशः काँग्रेसलाच बसावं लागेल. म्हणूनच मित्रांनो एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, खूप साऱ्या पक्षांनी तिथं जोर लावला, खूप पक्षांनी ताकद लावली, तरी देखील मित्रांनो राजकीय या पटलावरती महायुती जरी जिंकली असेल तरी लोकांना काय वाटतं हे आपण कमेंट सेक्शनमध्ये बघूया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या कोल्हापूरच्या इलेक्शनमध्ये, या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये खरं म्हणजे कोण जिंकला? नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.